नमस्कार. त्याचप्रमाणे आपण इथे आलो आहो नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष दत्त मंदिराचे नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष श्री अर्जुनराज सुकेणकर महाराज हे आपल्याला मंदिराविषयी अधिक विस्तृत स्वरूपात माहिती देतील. तर आपण त्यांच्याकडून पुढील माहिती ऐकून घेऊया. धन्यवाद. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. सह्याद्रिशिखरे रम्यम् अत्र्यनसूयनन्दनं तं वंदे परमानंदं श्री दत्तात्रेय जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रेय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभु महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री सुखदानी बाबा की जय. या सृष्टीचा जगन्यंता पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या पदस्पर्शाने ही झालेली भूमी, संतांच्या चरणस्पर्शाने झालेली ही भूमी, आज या भूमीमध्ये प्रत्येक अवताराने आपले चरणस्पर्शाने ही भूमी पवित्र केलेली आहे. ही संत महात्म्यांची भूमी म्हणून हा नाशिक जिल्हा ओळखला जातो किंवा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. या भूमीमध्ये जर श्रीकृष्ण भगवानाने सांगितले, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा सृष्टीचा ऱ्हास होतो तेव्हा प्रत्येक युगामध्ये आम आम्ही अवतार धारण करत असतो. अवतार धारण करण्याचा परमेश्वराचा मानस हेतू का परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. माझे पवित्र साधू संत महात्मे, माझे पवित्र भक्त यांचं रक्षण करण्याकरता आणि दुष्टाचा संहार करण्याचा करण्याकरता मी अवतार धारण केलेला आहे. त्याचप्रमाणे हे श्रीकृष्ण भगवानांचं सांगणं आहे.
त्यांच्या मुखातून हे निघालेले शब्द आहे. परंतु सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी कवना कवने व्यसन, कवना कवने व्यसन, जीव उद्धरी जेती हेचे व्यसन. स्वामी सांगतात कोणाला कोणतं व्यसन असतं, कोणाला कोणतं व्यसन असतं, आम्हाला फक्त काय जीव उद्धारण्याचं व्यसन हे अंगी केलेलं आहे. म्हणून परमेश्वराने या भूतलावर या सृष्टीमध्ये आपला अवतार धारण केलेला आहे. बंधूंनो, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पैठणला होते. पैठणच्या नंतर त्यांनी आपल्या चरणस्पर्शाने आपल्या प्रवासामध्ये त्यांनी नाशिक जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे. तो सिन्नर, खोपडी आणि या पद्धतीने पंचवटी, गंगापूर, अंजनेरी आणि ब्रह्मगिरी अशा पद्धतीने त्यांनी या ब्रह्मगिरीवर आपले चरणस्पर्शाने केलेली ही भूमी आज आपल्याला सर्वांना पाहायला मिळते. तदनंतर अंजनेरीहून आल्याच्या नंतर तर गंगापूर, गंगापूर नंतर आडगाव, आडगावच्या नंतर सुकेना, सुकेण्याच्या नंतर निफाड, असं करत करत ते खाली राहेर नांदेडपर्यंत त्यांनी आपला पदस्पर्शाने ही गोदावरी दोन्ही तीराच्या काठावर स्वामींनी आपले वास्तव्य केलेले आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ब्रह्मगिरीहून आल्यानंतर या स्थानाकडे त्यांनी आपलं परिभ्रमण करत करत राहेर नांदेड हा एक भाग आहे, तर तिथपर्यंत स्वामींना स्वामींनी म्हणजे डोमेग्राम जे कमलापूर म्हणतात, आज श्रीरामपूर श्रीरामपूरमध्ये हे कमलापूर मोडले जातं. तर अशा पद्धतीने स्वामींनी आपले प्रयाणाच्या त्या शके बाराशे या काळामध्ये तर स्वामींनी आपलं चरण स्पर्शाने केलेली ही भूमी आणि या ठिकाणी स्वामींनी ब्रह्मगिरीवर जाऊन हे अनेक भक्त होते, बाईसा होत्या, नंतर डकले होते, अशा भक्तांच्या समवेत स्वामींनी आज ब्रह्मगिरीवर जाऊन त्या ठिकाणी आपलं एक दिवसाचा मुक्काम केलेला आहे. त्या ठिकाणी बंधूंनो या साडेतीनशे पायऱ्या चढत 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 तर थकून गेले, म्हणून स्वामींनी स्वामींना या डखल्यांनी विनंती केली, बाबा आम्हाला भूक लागलेली आहे. मग स्वामींनी सांगितले, हे उंबराचे झाड आहे, या ठिकाणी तुम्ही उंबर तोडून त्या ठिकाणी तुम्ही खाऊ शकतात. त्यानंतर त्यांनी उपहार दाखविला, नैवेद्य दाखविला आणि नैवेद्य दाखवल्यानंतर तर स्वतः भक्तांनी खाला आणि प्रथमतः स्वामींनी आपल्या मुखामध्ये उंबराचं भोजन केलेले आणि वरती शिखरावर बायसाशी स्वामींनी अरबी समुद्राचं अवलोकन केलेले आहे. हा त्याच्यानंतर खाली ते अंजनेरीला आले. अंजनेरीला एक दिवसाचा मुक्काम केलेला आहे. मुक्काम केल्यानंतर स्वामींनी महादेवाचे जुने मंदिर जे आहे त्या ठिकाणी स्वामींनी आपल्या कर स्पर्शाने हा पान सुपारी हा विडा त्या मांदनामध्ये त्या वस्तूमध्ये त्या ठिकाणी त्यांनी धुवून घेतलेला आहे. आणि धुवून घेतल्याच्या नंतर जे त्र्यंबकेश्वराचे जुने महादेव मंदिर जे आहे त्या ठिकाणी लिंगा विडा समर्पित केला. अहिल्या देवी आणि गोदावरी यांच्या संगमावर हे देवस्थान आहे. त्याच पद्धतीने स्वामींनी आपला परिभ्रमण करत करत ते गंगापूरला आले. गंगापूरला आल्यानंतर तिथं एक दिवसाचे त्यांनी मुक्काम केलेला, वस्ती केलेली. तदनंतर पंचवटीमध्ये पाच दिवस स्वामींनी आपला मुक्काम केलेला आहे. त्या ठिकाणी आज जे आपल्याला जे स्थान पाहायला मिळतं ते आपण ज्याप्रमाणे बंधारा आहे त्या बंधाऱ्याच्या मोरीजवळ म्हणजे पाटाजवळ त्या ठिकाणी स्वामींचा एक दिवसाचा जो मुक्काम आहे. तर पाच दिवसाच्या मुक्कामामध्ये त्यांनी अनेक ठिकाणी आपल्या चरणस्पर्शाने मुक्काम केलेला आहे. जसं सुंदर नारायण आहे त्या ठिकाणी चौक हा नमस्कारी आहे आणि नमस्कारी असल्याच्या नंतर त्यांनी पायऱ्या उतरून या गोदावरीच्या मध्यभागी तीरावर आज त्यांनी आपला चरणचारी उभे राहणे या ठिकाणी स्वामींनी प्रत्येक भक्तांना आपलं जीव उद्धरण्यासाठी त्यांनी ते कार्य केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं स्वामींनी आपल्या अकराशे एक्क्याण्णव इसवी सन बाराशे एकोणसत्तर या काळामध्ये स्वामींनी आडगावला आले. आडगावला एक दिवसाचा मुक्काम केलेला आहे आणि तिथून मुक्काम केल्याच्या नंतर तर सुकेणेला आलेले आहे. तर सुकेणेला आल्यानंतर तर त्यांनी अकराशे एक्क्याण्णव म्हणजे बाराशे एकोणसत्तर या वैशाख शुद्ध चतुर्थी या दिवशी स्वामी या बाणगंगेच्या तीरावर म्हणजे मौजे सुकेणे व कसबे सुकेणे या नदीकाठी उभारलेले हे जे गाव आहे या ठिकाणी स्वामींनी एक दिवसाचा आपला मुक्काम करून भक्तांना आपलं ज्ञान दानाचं कार्य केलेलं आहे. आणि प्रत्येक वेळेस जे जे भक्त आपली इच्छा व्यक्त करतील त्या त्या पद्धतीनं पान सुपारी किंवा श्रीफळ ठेवून आपला मनोरथ परमेश्वर काय करतात त्या भक्तांचं मनोकामना पूर्ण करतात. म्हणून या भक्तांनी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना श्री सुखदानी बाबा या नावाने संबोधित केलेलं आहे. भक्तांची या ठिकाणी मनोकामना पूर्ण होते. भक्त दहा दिवस किंवा सव्वा महिना असतात आणि आपला जो पीडित झालेला जीव जो आहे या ठिकाणी परमेश्वराच्या कृपाछत्राने त्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी तो जीव मुक्त होतो. केलेल्या कर्मापासून त्या जीवांची ती सोडवणूक होते. तर असं हे परमेश्वराचं कार्य आज सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी केलेलं आहे. तर मग सांगायचं म्हणजे द्वापर युग गेला, त्रेतायुग गेला, त्याच्यानंतर कलियुग गेले आणि कलियुगामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्या ठिकाणी त्यांचा पहिला जो अवतार आहे गोविंद प्रभू, गोविंद प्रभूच्या नंतर आधी चक्रपाणी प्रभू, गोविंद प्रभू आणि चक्रधर स्वामी हे पंच अवतार मानले जातात. तर अशा पद्धतीने या ठिकाणी स्वामींनी आपल्या एक दिवसाच्या वास्तव्यामध्ये आज या ठिकाणी त्यांनी भक्तांना चांगल्या प्रकारे आपली मनोकामना इच्छा ही पूर्ण केलेली आहे. या ज्यावेळेस या बाणगंगेच्या तीरावर म्हणजे कसबे सुकेणे, मौजे सुकेणे आणि आसपासचे खेडे या ठिकाणी ही मोठी गडी होती, म्हणजे टेकडी होती. या टेकडीवर स्वामींनी आपला या ठिकाणी मुक्काम केला आहे. वैशाख वद्य चतुर्थी या दिवशी स्वामी या ठिकाणी मुक्कामी राहिले आणि दुसऱ्या दिवशी स्वामी निफाडकडे प्रयाण केलेलं आहे. तर अशा पद्धतीने स्वामी त्यावेळेस आपल्या पदस्पर्शाने भक्तांना आपलं ज्ञानदानाचं प्रचाराचं कार्य स्वामींनी ते केलेलं आहे. बंधूंनो, हा जो मोठा वाडा आहे हा शके सोळाशे चाळीस मध्ये याची जाधव घराण्यातली भक्त यांनी ही त्याची स्थापना केलेली आहे, त्याचं बांधकाम केलेलं आहे. मन हे भव्य आणि असं दिव्य हे लाकडी काम कोरीव काम आहे, हे जसाची तसं ठेवून आज त्या ठिकाणी या मंदिराचा जीर्णोद्धार करत आहोत. या ठिकाणी सर्व आमचे सुकेनकर मंडळी, महंत आचार्य प्रवर सुकेनकर बाबा, बाळकृष्ण नाना, अर्जुनराज सुकेनकर, गोपीराज, त्याच्यानंतर राजधर बाबा अर्जुन राज, दुसरे अर्जुन राज, तर हे या मंदिराची देखभाल करतात. दररोज सकाळी पहाटे तीन वाजता उठल्यानंतर देवाच्या गादीची सेवा करतात, देवाचे मंगल स्नान करतात, देवाचे आरती करतात, पूजा करतात पहाटे पाच ते साडेपाच या काळामध्ये. आणि नंतर प्रत्येक जण आपापल्या परीने नामस्मरण करतात, चिंतन करतात, पारायण करतात. अशी पूजा करून स्वामी स्वामींचा जो काळ जो आहे तो दुपारी बारा वाजता या ठिकाणी दररोज आरती होते. आणि आरती झाल्याच्या नंतर सायंकाळी म्हणजे संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी साडे साडेसात ते साडेआठ या काळामध्ये देवाची आरती केल्या जाते. तर असं हे दैनंदिन या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे. अमावस्या असो, पौर्णिमा असो, कर असो, संक्रांत असो, यात्रा असो, तर यात्रा आणि श्रीकृष्ण भगवान जयंती सोहळा असे पंच अवतारामध्ये हे मोडले जातात, त्यांचे उत्सव केलेले जातात. आणि आता सांगायचं म्हणजे आता हे अश्विन महिना आहे, या अश्विन महिन्यामध्ये आज फलटण येथे श्री चक्रपाणी प्रभूचा अवतार दिन साजरा करत आहे, होणारच आहे, तर त्याबद्दल शंका नाही. म्हणून अशा ठिकाणी प्रत्येक स्थानाच्या ठिकाणी श्री चक्रपाणी अवतार हा या ठिकाणी तो केला जाणार आहे, विडावसर जा होणार आहे, पूजा होणार आहे. तर अशा पद्धतीने सर्व श्री चक्रपाणी प्रभू अवतार हा द्वारकेचा अवतार म्हणून मानला जातो. तिथं चक्रपाणी प्रभू या नावाने चक्रनारायण या मंदिराचे त्या ठिकाणी द्वारकेला ते ओळखले जातात. तर स्वामींनी जवळजवळ बावन्न पुरुषांना विद्यादान दिलेले आणि चक्रपाणी प्रभूंनी त्रेसष्ट वर्ष त्या ठिकाणी राज्य केलेले आहे. ते राज्य केलं म्हणजे त्या ठिकाणी अनेक जीवांना काय केलेले आपल्या आशीर्वादाने प्रेरणेने आज त्यांना सुखी समृद्ध केलेले आहे आणि मनोकामना प्रत्येक भक्तांची पूर्ण करतात. असे हे चक्रपाणी प्रभूचं आज म्हणजे पंधरा तारखेला हा कार्यक्रम जन्म सोहळा होत आहे. हा जन्म सोहळा फलटण येथे आनंदाने त्या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम होत असतो. तर यानंतर या सुखदानी बाबा व सुखदानी बाबा म्हणजे सुखाचे दान देणारे, केलेल्या कर्मापासून दुःखापासून त्या जीवांची ती सोडवणूक करतात. म्हणून श्री या भक्तांनी श्री सुखदानी बाबा या नावाने ओळखल्या जातात. आणि हे भक्तांचं हे ब्रीद वाक्य श्री सुखदानी बाबा. म्हणून या ठिकाणी येत शरण आल्या जेव्हा काही मरण असे, असं हे सूत्र स्वामींनी विंदवा डोंगरावर त्या ठिकाणी सालबर्डी म्हणून आपलं देवस्थान आहे, त्या ठिकाणी या सस्याचं स्वामींनी काय केलेले, रक्षण केलेले. आणि जे दुष्ट विचाराचे माणसं होते, हिंसा करू नये म्हणून त्यांना त्यापासून मुक्त केलं, परावृत्त केलं आणि त्या ठिकाणी त्यांना अभय दिला. स्वामींनी येत शरण आल्या जेव्हा काही मरण असे, म्हणून असं हे स्वामींचे एक सूत्र आहे. आणि या ठिकाणी आज आमच्या समोर यूट्यूबचे हा यूट्यूबचे हा कृष्णा नाईक या ठिकाणी आले आहेत.
YouTube Nashik nature Krishna Naik.
त्यांनी जो या ठिकाणी या मंदिराचे वैशिष्ट्य काय आहे म्हणून या ठिकाणी त्यांनी आपली ही सेवा सादर करत आहे, घेत आहे. म्हणून या ठिकाणी त्यांचे सुद्धा श्री क्षेत्र दत्त मंदिर मौजे सुकेणे आणि सर्व सुकेणकर परिवारातर्फे त्यांचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि परमेश्वरांना परमेश्वरांनी त्यांना आपलं कार्यामध्ये यश प्राप्त देवो अशी मी प्रार्थना करून या ठिकाणी मला जे बोलण्याची संधी दिलेली आहे ते आज मी या ठिकाणी सर्व भक्तांसाठी या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी तथा श्री दत्त मंदिर मौजे सुकेणे या संस्थांच्या वतीने आणि या संस्थांच्या वतीने आज जो त्यांनी मला बोलण्याचा योग आणून दिलेला आहे म्हणून या ठिकाणी मी आपले माझे मनोगत या ठिकाणी माझ्या अल्पशा शब्दामध्ये आम्ही पूर्ण करत आहे. यासाठी सर्वांच्या आशीर्वादाने प्रेरणेने हे कार्य चालत असतं. म्हणून या ठिकाणी आज हे YouTube मार्फत आज यांनी जी मला सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिलेली आहे तर असं मी त्यांचे सुद्धा अभिनंदन करतो. दंडवत प्रणाम. जय चक्रधर, जय महाराष्ट्र.
जय हिंद.